या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये हे बघणार आहे की आपल्याला जेव्हा फेसबुक ॲड लावायची असते त्यासाठी आपल्याला काही ग्राफिक्सची गरज पडते. तुम्हाला मी माझ्या फ्री वेबिनारमध्ये सांगितलं होतं की कशा प्रकारे ग्राफिक्स म्हणजे पोस्टर्स, ज्याला आपण म्हणू मराठी भाषेमध्ये सोप्या भाषेत, की जे पोस्टर्स आपण जे तयार करतो ते कसे तयार करायचे त्याला ग्राफिक्स असं म्हणतात. ओके, तर त्याला क्रिएटिव्हसुद्धा काही लोकं म्हणतात. तर ते कसं करायचं, ठीक आहे. तर त्यासाठी आपण आता कॅनवामध्ये ते पोस्टर डिझाईन करणार आहे तुमच्यासमोर आणि अगदी 5 मिनिटाचं काम आहे. बघा कसं करायचं आहे आपल्याला. तर कॅनवा तुमच्या सर्वांना माहीत असेल, नसेल माहीत तर काही हरकत नाही. तुम्ही काय करा, कम्प्युटरवर जायचं, आपल्या लॅपटॉप किंवा कम्प्युटर ओपन करायचं, त्यावर गुगल ओपन करायचं आणि त्यावर फक्त तुम्हाला एवढं लिहायचं आहे. हे बघा इथं canva.com असं canva.com लिहायचं आहे. canva.com लिहिल्यानंतर एक असं डॅशबोर्ड तुमच्यासमोर ओपन होईल. त्यामध्ये लॉग इन करून घ्यायचं. तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या पेजवर तुम्ही याल. ओके, या पेजवर आल्यानंतर इथे हे सर्च कॉलम आहे. या सर्च कॉलममध्ये तुम्हाला लिहायचं आहे इंस्टाग्राम पोस्ट लिहायचं आहे. इंस्टाग्राम पोस्ट, जेव्हा तुम्ही इंस्टाग्राम पोस्ट लिहिता तेव्हा एंटर करायचं आहे तुम्हाला. एंटर केल्यानंतर तुम्ही खाली बघाल की तुम्हाला इंस्टाग्रामच्या वेगवेगळ्या पोस्ट दिसतील. ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला पहिले जे ब्लँक आहे त्याला सिलेक्ट करायचं आहे. ब्लँक पोस्ट तुम्हाला घ्यायची आहे. ब्लँक पोस्ट घेतल्यानंतर तुम्हाला कशासाठी, ॲक्च्युली तुम्हाला कशासाठी ही पोस्ट बनवायची आहे, फेसबुक ॲडसाठी तुम्हाला बनवायची आहे, पण फेसबुक ॲड तुम्हाला कशाची करायची आहे, ओके, ह्याच्यावर हे डिपेंड करते की तुम्हाला फेसबुक ॲड कशाची करायची आहे. तुमचा एखादा प्रॉडक्ट असेल, तुमची एखादी सर्व्हिस असेल, त्याची फेसबुक ॲड करायची आहे. जसं की आम्ही ऑनलाईन सेशन घेतो, म्हणून मी तुम्हाला ऑनलाईन सेशनची क्रिएट करून दाखवेल पोस्ट आता. पण जर का तुमचा काही वेगळा बिझनेस असेल, काही लोक गाईचं तूप विकत असतात, काही लोक मसाले विकतात, काही लोक फर्निचर विकतात, काही लोक कन्सल्टिंग सर्व्हिसेस विकतात, काही लोक रिअल इस्टेट विकतात. प्रत्येकाच्याकडे प्रॉडक्ट वेगवेगळा आहे. तर त्या प्रत्येक प्रॉडक्टसाठी कशी ॲड बनवावी त्यासाठी तुम्हाला आमचा ॲडव्हान्स कोर्स जॉईन करावा लागेल, माझ्यासोबत जुळावं लागेल. तर मी त्यामध्ये तुम्हाला त्याबद्दल गायडन्स देईल. पण मी एक सोपी सोपी आयडिया सांगतो, त्यावरून पण तुम्ही करून बघू शकता. ठीक आहे, तर लेफ्ट साईडला डिझाईन नावाचं ऑप्शन आहे, त्याला क्लिक करायचं. आता मला कन्सल्टिंगचं वेबिनारची पोस्ट बनवायची आहे, त्यामुळे मी इथं वेबिनार असं लिहेल आणि मी याला एडिट करेल. जेव्हा मी वेबिनार असं लिहितो तर माझ्यासमोर भरपूर अशा पोस्ट येतात बघा. ओके, भरपूर पोस्ट येतात. यामधली कुठलीही एक पोस्ट मी सिलेक्ट करू शकतो. जसं की मी आता हे एक पोस्ट सिलेक्ट केलेली आहे. ठीक आहे, हे पोस्ट सिलेक्ट केल्यानंतर मला या पोस्टमध्ये एडिट करायचं आहे फक्त. आता काय एडिट करायचं मला या पोस्टमध्ये बघा, फार सोपं आहे. आता इथं मला वर लिहायचं आहे की माझा जो वेबिनार असेल त्याचं नाव लिहायचं आहे, फ्री वेबिनार. समजा माझा फ्री वेबिनार आहे तर मी इथं लिहिल फ्री वेबिनार. ठीक आहे, हा वेबिनार कशाचा आहे, समजा आता उदाहरणार्थ जे तुम्हाला शिकवत आहे तेच मी लिहितो, Facebook ad, Facebook and Instagram Instagram ads. Okay, Facebook आणि इंस्टाग्राम ॲड्सचा मी फ्री वेबिनार घेत आहे. आता याला हे जे टेक्स्ट आहे याला ॲडजस्ट करून घ्यायचं थोडंसं, याला प्रॉपर असं करायचं. हे फ्री वेबिनार जे आहे याला तुम्ही असं थोडं वर सरकवू शकता. ओके, हे सर्व काही तुम्ही तुमच्या माऊसच्या साहाय्याने करू शकता. तुमच्याकडे माऊस आहे त्या माऊसच्या साहाय्याने तुम्ही हे करू शकता. आणि जनरली मी असं तुम्हाला रिकमेंड करेल की जेव्हा तुम्ही कॅनवाचा वापर करता तेव्हा तुम्ही कम्प्युटर किंवा लॅपटॉपचा वापर करा, तर तुम्हाला इझी होईल फार, है ना. तुम्ही करू शकता मोबाईलवरूनही हे, पण मोबाईलवर करायला काय होईल, तुम्हाला अडचण जाईल खूप. ठीक आहे, तर आता याला मी काय करतो बघा, याच्यातला जे गॅप आहे हा मी कमी करतो. याचा गॅपला मी लेटर स्पेसिंग, लाईन स्पेसिंग आहे याला मी कमी करतो. ठीक आहे, ही लाईन स्पेसिंग कमी झाली. फ्री वेबिनार फेसबुक आणि इंस्टाग्राम ॲड. आता इथं मला डेट वगैरे जर टाकायची असेल तर मी त्याची डेट टाकू शकतो, टाईम टाकायचा टाईम टाकू शकतो. आणि समजा मला हे टाकायचं नसेल तर मी काय करू शकतो, याला डिलीट करू शकतो. ठीक आहे, याला मी डिलीट केलं. आता इथं बघा मला माझा फोटो टाकायचा आहे किंवा माझ्या प्रॉडक्टचा फोटो टाकायचा आहे ते टाकू शकतो. आता मला इथं माझा फोटो टाकायचा असेल तर मी हा फोटो डिलीट करतो इथून. इथं बघा याला क्लिक केल्यावर डिलीटचं ऑप्शन केल्यावर डिलीट इमेज आणि डिलीट फ्रेम येते. तर आपल्याला डिलीट इमेज करायची आहे, म्हणजे ते फ्रेम ॲज it is राहील. त्यानंतर अपलोडमध्ये लेफ्ट साईडला तुम्हाला एक अपलोड नावाचं ऑप्शन दिसेल, त्यामध्ये जायचं आहे आणि त्यामधून तुम्हाला एक फोटो तुमचा सिलेक्ट करायचा. जसं की हा फोटो मी सिलेक्ट करतो आता माझा, आणि हा फोटो मी इथे लावतो. ठीक आहे, या फोटोचं वरचं डोकं जे आहे ते कटत आहे बघा, त्यासाठी मला काय करावं लागेल, डबल क्लिक या फोटोवर करावं लागेल आणि याला थोडंसं मला खाली घ्यावं लागेल. ओके, खाली घेतलं, याला डन करून द्यायचं, झाला, हा फोटो तुमचा लागलेला आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, आता तुम्हाला सिम्पल एक गोष्ट करायची आहे की तुम्हाला तुमचं नाव वगैरे जर इथं लिहायचं असेल खाली ते नाव तुम्ही लिहू शकता. आता इथं हे जे दिलेले आहे एलिमेंट्स, या एलिमेंट्सला तुम्ही थोडं हलवू शकता. जर का तुम्हाला पाहिजे नसतील ते एलिमेंट कमी जास्त करायचे असेल तर तुम्हाला सर्व तुम्ही एडिटिंग याच्यामध्ये करू शकता. पोस्ट तयार आहे बघा, जास्त पोस्टमध्ये तुम्हाला एडिटिंग करायची गरज नाही. आता हे खालचं वेबसाईट वगैरे तुम्हाला पाहिजे नसेल तर याला डिलीट करून टाका. वेबसाईट तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, आता मला इथे जॉईन नावच्या ठिकाणी मला इथे लिहायचं आहे की क्लिक the link below. तर त्याच्यासाठी मी काय करेल बघा, इथे मी क्लिक the link below यावर असं लिहेल, click the link below. Okay, असं मी लिहेल. आणि हे जे मागचं जे याच्या मागचं जे हे आहे याला मी सिलेक्ट करून याला थोडं मी मोठं करेल. आता मी याला जर असं केलं तर हे असं होते. ठीक आहे, सो बघा क्लिक the link below झालं. आता हे फेसबुक आणि इंस्टाग्रामचं जे काही मी वर्कशॉप घेणार आहे किंवा जो काही मी फ्री वेबिनार घेणार आहे याचे काही बेनिफिट जर मला लिहायचे असेल, समजा तुमच्याकडे एखादं प्रॉडक्ट आहे त्याचे बेनिफिट तुम्हाला लिहायचे असले तर सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे बघा, लेफ्ट साईडला तुम्हाला हेडिंग आहे, add heading, add sub heading आहे, तर ॲड सब हेडिंगला क्लिक करायचं, हे सब हेडिंग इथं घ्यायचं. ठीक आहे, आणि तुम्हाला इथं जे काही लिहायचं असेल, समजा आता मी लिहितो इथं की free course worth 4999. ठीक आहे, free course worth 4999. याला मी असं करतो, याला मी थोडं छोटं करतो आणि मी याला इथं प्रॉपर असं लावण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, आता मी याला सेट करतो इथे. ठीक आहे, अजून काय मिळणार आहे? फॉर एक्झाम्पल बेसिक टू ॲडव्हान्सची माहिती, learn 3 levels of FB ads. 3 level मी शिकवणार आहे फेसबुक ॲडच्या, ते मी इथे लिहितो. अजून काय शिकवणार आहे मी त्याच्यामध्ये या फ्री वेबिनारमध्ये? समजा मी इथं अजून लिहितो की जर का तुम्ही 0 असाल तरीही तुम्हाला फेसबुक ॲड येईल. ओके, सो आता मला याच्यासाठी काय करावं लागेल, याला मी डुप्लिकेट करतो आणि हे पुन्हा हे वर घेतो आणि इथे मी लिहितो even if you are 0 in technical knowledge. ठीक आहे, ओके, तुम्ही जर का टेक्निकल नॉलेजमध्ये 0 जरी असाल तरीही तुम्ही शिकू शकता असं मी इथं लिहिलेलं आहे. ठीक आहे, सो आता मला जर का एक पोस्टर तयार करायचं तर बघा मी त्याचं हे सर्व काही इथं तयार केलं. इथं मी बेनिफिट लिहिले. ओके, इथं मी काय केलं, इथं मी एक वाक्य असं लिहिलं की जे वाक्य अट्रॅक्ट करेल फेसबुक ॲडमध्ये. आणि इथं मी क्लिक the below link का लिहिलं, कारण आपण खाली फॉर्म देत असतो आणि ते फॉर्मवर त्यांनी क्लिक करावं म्हणून आपण इथं क्लिक the below link किंवा खाली दिलेल्या बटनावर क्लिक करा असं आपण लिहित असतो. आता सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, शेअर बटन आहे बाजूला बघा, हे सर्व तुमची डिझायनिंग झाली. याच्यामध्ये तुम्हाला अजून काही ॲड करायचं असेल ते करू शकता. माझं नाव मी इथं खाली टाकू शकतो. ओके, हे सर्व करू शकता. माझं नाव टाकायचं असलं सिम्पल याला क्लिक करायचं, डुप्लिकेट करायचं आणि याला इथं घ्यायचं. ठीक आहे, इथं घेतल्यानंतर इथं माझं नाव टाकायचं sagar garve आणि पुढे लिहायचं मला डिजिटल कोच. ठीक आहे, तर याला एका लाईनमध्ये घेऊन घ्यायचं. ठीक आहे, आता हे नाव इथं समजा हे याच्या इथे हे मी थोडंसं खाली करेल. सिम्पल एडिटिंग आहे, हे एडिटिंग तुम्हाला याच्यामध्ये काय करायची आहे. Is it clear? Okay, हे तुम्हाला इथं लावायचं आहे. ओके, आता हे डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, शेअर या बटनवर क्लिक करायचं आहे. शेअर या बटनवर क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला डाउनलोडचं ऑप्शन दिसेल. या डाउनलोडवर जाऊन तुम्हाला PNG suggested राहील, याला तुम्हाला डाउनलोड करेल. बस या बटनवर मी क्लिक केलं की हे डाउनलोड होऊन जाईल. डाउनलोड झाल्यानंतर हे तुमच्या कम्प्युटरच्या किंवा जे तुमचं लॅपटॉप आहे त्याच्या गॅलरीमध्ये हे सेव्ह होऊन जाईल. मित्रांनो, इथं आपल्याला फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की इथं कॉल टू ॲक्शन आपल्याला प्रॉपर द्यायची आहे, एडिटिंग आपल्याला प्रॉपर करायची आहे असं जर का तुम्ही केलं, आणि कॅनवा जे हे ॲप्लिकेशन आहे हे फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला कुठल्याच प्रकारचा खर्च करायची गरज नाही आहे. सो अशा प्रकारे तुम्ही फेसबुक ॲडसाठी पोस्ट बनवू शकता. ठीक आहे. सो ज्या पोस्ट तुम्हाला बनवावं लागतील त्या फेसबुक ॲडसाठी तुम्ही अशा प्रकारे असंख्य पोस्ट कॅनवाच्या माध्यमातून बनवू शकता आणि ते तुम्ही फेसबुक ॲडसाठी वापरू शकता. सो I hope, मी आशा करतो की ह्या व्हिडिओमधून तुम्हाला माहिती मिळाली असेल. अजूनही पुढचे व्हिडिओ आहेत, ते संपूर्ण व्हिडिओ बघा आणि या फ्री कोर्सला एन्जॉय करा. Thank you so much. भेटूया लवकरच.